जावा बुवा, पोरीला घेऊन जातात.
काळजी करू नका.
गरीब पोरगी हो माझी, नीट सांभाळून घ्या.
गप्पा हो, गप्पा,
अहो
बाबा चालते ना.
गप्पा, हसू नका.
पोरी,
बाबा जाऊ का?
जा पोरी.
असला येडावाकडा नवरा मला करून दिला.
जाऊ का मामा? मामीपासून तुटाक राहत जावा, नव भांडण तंटा करत जाऊ नका.
अहो मग असं कधी म्हणणार आहे?
नाही नाही करत नाही.
नव मामीच्या नादी लागू नका. येळ पडली कारगिलला लढायला जावा, पण मामी पशी राहू नका.
म्हणजे माझ्या मरणात तुला
अहो तसं मी बोलत, मामी म्हणजे तुम्हाला तर माहित आहे तापाड स्वभाव आहे.
लय तापाड स्वभाव.
वाटवलं माणूस साधं जाऊ देत नाही.
आई वणी पोरगी नसाय म्हणून दोन गोष्टी समजावून सांग.
तिला सांगा.
पोरी तू चाललीस तर हातातल्या फोडासारखं तुला धानाचं मोठं केलं.
काय ग?
असू द्या मामा, तिच्या बापानं मोठं केलं
काय?
मी कोण आहे तुझा?
आणि मग तुम्हीच मोठं केलं हो.
हा मग ते सांगतोय ना, तर हाताच्या फोडासारखं तुला लहानाचं मोठं केलं,
बर बर,
हा बरोबर आहे.
होय होय,
एवढं मोठं तुला शाळा शिकवली
शिकवले.
होय की?
आणि ह्याच्या पदरात तुला बांधलं.
असू द्या मामा, आता काय आहे बघा.
नीट चांगलं सांभाळलं तर ठीक, जर का येडवाकडं वागायला लागला पिठात म्हणून मन घाल,
हा सांगा नीट. हा
त्या गावात म्हणून मन घाल, ह्याला चहा प्यायचा लय नाद, ह्याला चहात म्हणून घाल.
हा होय.
एकदा तुझ्या बाईच्या कपाळाचा टाळला की तुला सुटवाला नवरा करून देईल, तुला बुटवाला नवरा करून, तुला नवराच नवरा, नवराच नवरा.
तुझ्या आईचा मामा, तुझ्या यानंच पोरगी बिलबिल झालेली दिसत.
काय झालं?
नव येलेली बी ह्याच्यामुळेच केली आहे.
अहो
सटवाला घेईन, बुटवाला घेईन, वाटचा वाट सर घेईन, आणि मी जातो जोगवा मागायला.
तसं नाही हो, लहानपणी खेळ खेळत होती, भाऊला भाऊलेचा तसा नवरा नवऱ्याचे खेळ खेळू नको म्हणून सांगितलं.
जाऊ का?
जावा
लागू नका नादी मामीच्या, तिचा विश्वास धरू नका.
अहो बा झालं, चला.
जा.
मामीनं दुसरं घर बघितलेलं आहे मळ्यात राहायला.
होय
जाऊ का?
ए गावाले, तुम्हाला काय माहित आहे का राजा?
काय झालं?
आपण नंदा पाटोळ्याच्या घरावर काडी टाकली, त्याचं घरदार पेटलं या.
टाकले बरोबर आहे गड.
अहो याचा अर्थ त्यानं दुसरी बायको करून आली या.
आणली.
मग आता घरात बांधणं लागल्याशिवाय राहतेली का?
नाही गाड्या लागली
पण आपल्याला काय करायचंय बघा, गाव जळलं तर जळू द्या, मारुती शिवाच्या बाहेर पाहिजे.
काय
आपण जाऊया ग्रामपंचायतच्या ऑफिस पुढे उभा राहूया, कारण आपल्यात नियम काय, लग्न झालं का यायचं आणि मित्रमंडळीचं दर्शन घ्यायचं.
काय
मग पहिल्यांदा दर्शनाला आल्याशिवाय जमल का मग चला ऑफिस पुढे उभा राहू.
नाही.
चला चला.
चला.
राम राम. आली काय मित्रमंडळी? अरे नंदा लग्न करून निघाला इकडं.
त्याच्यामुळेच आम्ही आलोय.
उभा राहा.
उभा राहा, उभा राहा.
अगं बाय बाय बाय, लई पाय दुखायला लागलं बाई, लई गाव लांब आहे का व?
<laughs>
जवळ आलं इशी कोस राहिलंय आता.
अजून गाव तर दिसतच नाही मला.
ही हिमालय पर्वत का नाही ओलांडला का पुढं समुद्राच्या कडेला गावच आहे आपलं.
हा गाव आहे बाय, माय तर लई पाय दुखायला कारभारी.
तुझ्या खांद्यावर बसू का?
माझ्याच खांद्यावर बसा नाही का?
म्हणजे वजानं पळशील पुढं.
अहो माझं पाय दुखायला लागलं तर तुम्ही मला खांद्यावर घ्यायचा.
ये हे बघ, मी सांगतोय तसंच वागायचं आणि माझं एक शब्द सुद्धा मोडायचा नाही.
यायचं कसं? नाही बाई.
हे आता गाव आलं माझं का माझ्या गावातला नियम तुला सांगतो असा आहे.
हा कसा?
चार चौघ मित्रमंडळी उभा असतात येशीच्या आत.
हो बरोबर.
पहिल्यांदा लग्न झालेले नवरा बायको आल्या आल्या येशीत आत पहिले त्या मित्रमंडळीचं दर्शन घेत असतात आणि मग आपल्या संसाराला सुरुवात करतात.
बर. असं
पण ही पूर्वीपासून चालत आलेली रूढ आहे.
असं होय.
पण आजकालचे मित्र तशी राहिली नाही. ती कलियुगाचा जमाना, रंगील जमाना असा आहे.
हा कसा?
पूर्वी सत्ययुगातल्या मित्रांनी मित्रासाठी प्राण दिलते, पण या कलियुगातले मित्र असे आहेत, मित्रासंग मित्रपणा करतात पण त्याच्या घरात काळा बाजार लगेच करतात.
बरोबर. अगो बाई, असं पण करतात?
तर लांबनच पाया पडायचं तो.
मी लांबनच पाया पडते.
ही माझ्या माग आशीर्वाद द्या चांगला. इकडे ये.
आज पुत्र सौभाग्यवती कधी मरत तुझा पती कधी लागशील फाकड्याच्या हाती.
या आयला योग या जातीची आहे ती बघी,
आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद.
असली मित्र असते ती नाही का?
म्हणून मी तुला म्हटलं होतं लांबन पाया पड.
बर बर बर.
येल मांडवाला जाऊ द्या.
मरुस्तवर रणकिरा.
आणि आम्ही परड्या घेऊन तुळजापूरला जा. या आईला यानं तर पाऊस घ्यायला लागा.
सरळ जाऊ दे.